शेतकरी मित्रांनो, तुम्हाला farmer रजिस्ट्रेशन करायचं असेल आणि अजूनही तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन केलं नसेल तर तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. आता मित्रांनो, farmer लॉगिन जे आहे ते पुन्हा एकदा शेतकऱ्याच्या मागणीवरून जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण farmer लॉगिनच्या माध्यमातून farmer रजिस्ट्रेशन ॲग्रीस्टॅक प्रोजेक्टसाठी कशा पद्धतीने करायचं याबद्दलची A to Z माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो एक विनंती आहे, ही माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या इतर मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी मित्रांनो MHFRच्या वेबसाईटवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर farmer वरती क्लिक करायचं आहे, क्रिएट न्यू अकाउंटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आधार कार्ड नंबर टाकून तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती OTP येईल, तो OTP टाकून व्हेरीफाईडवरती क्लिक करायचा आहे. Aadhaar card number verified झालेला आहे. तुमची eKYC detail येऊन जाईल आधार कार्डनुसार, त्यामध्ये तुमचं नाव, ॲड्रेस वगैरे दिसून जाईल. त्यानंतर खाली यायचं आहे, मोबाईल व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुमचा जे काही मोबाईल नंबर आहे कोणताही नंबर इथे टाकू शकता. आधार कार्डला लिंक असेलच असं काही गरजेचं नाही आहे. इथे मोबाईल नंबर टाकून साईडला क्लिक करायचं, OTP येईल. मोबाईल नंबरसुद्धा तुमचा जे काही OTP टाकल्यानंतर व्हेरीफाईड होऊन जाईल. अशा पद्धतीने तुमचा आधार नंबर आणि मोबाईल नंबर मित्रांनो व्हेरीफाईड करून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली तुम्हाला एक पासवर्ड तयार करायचा आहे. पासवर्डमध्ये तुमचं नाव @123 अशा पद्धतीचं स्पेशल कॅरेक्टर, अप्पर कॅरेक्टर आणि एक जे काही डिजिट असेल याचं कॉम्बिनेशन करून पासवर्ड तयार करून पासवर्ड कन्फर्म करायचा आणि क्रिएट माय अकाउंटवरती क्लिक करायचा. अशा पद्धतीने मित्रांनो तुमचं जे काही अकाउंट आहे ते सक्सेसफुल तयार होऊन जाईल. आता मित्रांनो तुम्हाला हा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून कॅप्चा टाकून होम पेजवरती येऊन जे आहे ते तुम्हाला farmer लॉगिनवरती क्लिक करून तुमचं जे काही लॉगिन आहे ते सक्सेसफुल करून घ्यायचं आहे. तर आता इथे आपण लॉगिन करून घेऊया. लॉगिन झाल्यानंतर मित्रांनो eKYC detail दाखवेल आणि तुमची ॲड्रेस डिटेल दाखवणार आहे इत्यादी माहिती तुम्ही पाहू शकता. खाली यायचं आहे, आता रजिस्टर ॲज अ farmer यावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला मोबाईल नंबर चेंज करायचा विचारत आहे, आपल्याला नाही करायचा म्हणून मी नो केलेला आहे. त्यानंतर मोबाईल नंबर व्हेरीफाईड दाखवेल, तुमची farmer डिटेल दाखवेल. यामध्ये तुमचं फक्त मराठीमध्ये इथे नाव टाकायचं आहे farmer डिटेलच्या समोर आणि स्पेस द्यायचा नाही कुठलाही. त्यानंतर खाली यायचं आहे आणि नो करायचं आहे आणि कॅटेगरीसुद्धा टाकायची तुमची वरती. त्यानंतर ॲड्रेसमध्ये मराठीमध्ये ॲड्रेस तुमचा टाकून घ्यायचा आहे व्यवस्थित. त्यानंतर खाली यायचं आहे, लँड होल्डर डिटेलमध्ये ओनर सिलेक्ट करायचं आहे, ॲग्रिकल्चर आणि लँड ओनिंग फार्मरवरती क्लिक करायचं आहे. ज्या ठिकाणी जमीन असेल त्या ठिकाणची डिटेल टाकून तुम्हाला सर्वे नंबर टाकून तुमची जी काही जमीन असेल तिथे जमीन दिसेल, त्या चेकबॉक्सवर टिक करून सबमिट करायचं आहे. त्यानंतर तुमची काही लँड डिटेल ॲड होऊन जाईल. अशाच पद्धतीने जेवढी काही जमीन असेल तेवढी ॲड करून घ्यायची. त्यानंतर व्हेरीफाईड ऑल लँडवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुमची लँड व्हेरीफाईड होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आता बघा इथे जे काही चेकबॉक्स आहे यावरती टिक करायचं आणि ई साईनची प्रोसेस करून घ्यायची. आता काही माहिती राहिली असेल बघा, आता इथे डिसेबल झालेला ऑप्शन चेकबॉक्स, काहीतरी माहिती आपली राहिलेली आहे याचा अर्थ ते तुम्हाला वरती यायचं आहे पुन्हा एकदा आणि चेक करायचं आहे कोणती माहिती राहिली का. तर आता आपल्या केसमध्ये कोणती माहिती राहिली आपण पाहूया. बघा इथे मी जी आहे ती इथे ॲग्रिकल्चर आणि लँड ओनिंग farmer या ऑप्शनवरती टिक केलं नव्हतं, त्याच्यामुळे हे ऑप्शन जे आहे ते डिसेबल झाले होते. आता मी यावरती पुन्हा क्लिक करतो दोन्ही याच्या ॲग्रिकल्चर आणि लँड ओनिंग फार्मरवरती आणि त्यानंतर जे आहे ऑप्शन इनेबल होणार आहे खालचे. तर तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो, मराठीमध्ये नाव टाकायचं आहे स्वतः आणि ॲड्रेस डिटेलमध्ये मराठीमध्ये पत्ता टाकायला विसरायचं नाही आहे. हे दोन गोष्टी लक्षात ठेवा. कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर दोन ऑप्शन जे आहे, farmer detail, land owning farmer आणि ॲग्रिकल्चर farmer, या दोन्ही ऑप्शनवर टिक करायचं. खाली यायचं आहे, चेकबॉक्सवरती टिक करून सेव्हवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड टू ई साईनवरती आधार नंबर टाकून गेट OTPवरती क्लिक करायचं आहे. OTP येईल, OTP टाकून तुम्हाला सबमिट करायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, जे काही तुमचं farmer लॉगिनच्या माध्यमातून तुम्ही अशा पद्धतीने शेतकऱ्याची नोंदणी करू शकता. त्यानंतर सक्सेस होईल, मेसेजसुद्धा येणार आहे. आता तुम्हाला याची प्रिंट काढायची असेल तर डाउनलोड PDFचं ऑप्शन आहे, वरच्या साईडला पाहू शकता या ठिकाणी कॉर्नरमध्ये. या डाउनलोड PDFवरती क्लिक करून तुम्ही तुमची PDF save करून ठेवू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो, ज्यांच्याकडे CSC ID नसेल, ज्यांना घरबसल्या काढायचं असेल ते अशा पद्धतीने काढू शकता. ही माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.